सर्वांनी बसून घ्या, बसून घ्यायचं सर्वांनी. या लवकर. आलेल्या सर्व मान्यवरांचे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही स्वागत.
मागून सर जरा तिथे बस, असं बसते तुम्ही, बसते म्हणजे स्टँड लावतो सर, स्टँड लावतो.
हॅलो,
इंदापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपल्या साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपण आपल्या बोरेगावामध्ये सभा घेत आहोत. आज या कार्यक्रमाचे पूर्ववर्ती शहर फाउंडेशनचे अध्यक्ष आणि शर्मिला, त्याबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य अंकिताताई पाटील, त्याचबरोबर निराव्यवहार सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक मान्य रामचंद्र दादा, त्याचबरोबर इंदापूर रावजे अध्यक्ष सचिन पाटील, सागरबाबा मिश्रा, सर्व सर्वांची नावं घेत नाही. बोरेगावमध्ये शर्मिला वहिनी या ठिकाणी हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या प्रचारानिमित्ताने आपल्या गावामध्ये आज बैठकीचं आयोजन त्यांच्या हस्ते केलं आहे. आणि बोरे गावामध्ये आम्ही सगळे कार्यकर्ते भाऊचं तन मन धन ठिकाणी प्रचार करू. आम्ही आज आमचा पूर्ण आमच्या बोरे गावामध्ये पूर्ण केले आणि काम आम्ही सर्व लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि बोरेगावामध्ये अतिशय आपला भाव आहे, त्यामुळे विरोधकांच्या पायाखाली या ठिकाणी सगळे आहे. भाऊच्या बाबतीत टीका करतात, भाऊने काय केलं, भाऊने काय काय नाही केलं, परंतु या तालुक्यातील जनतेला माहित आहे की भाऊ ज्यावेळेस मंत्री होते त्यावेळेस इंदापूरमध्ये एमआयडीसी इंदापूरमध्ये एमआयडीसी आणली, निराळ सहकारी साखर कारखाना काढला, कर्मयोगी सहकारी साखर कारखाना काढला, एस बी कॉलेज काढलं आणि इंदापूरमध्ये आणि बरेच मध्ये भाऊनी शिक्षण संस्था दिल्या, त्याच्यामध्ये जनता दिली, कोरोनामध्ये केली, निमगावमध्ये दिली, जागा आपण केलेली आहे. पण ह्या लोकांनी आपली जाण ठेवलेली नाही, परंतु सर्वसामान्य जनता ही भाऊ पाटील साहेबांच्या पाठीशी आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला आपण या ठिकाणी तुतारीच्या समोर बटन दाबून भावाला प्रचंड विजय करायचे आणि गुलाब मित्रांनो आपलाच आहे. त्यामुळे लोकांनी काही टीका केली तरी त्यांच्या टीकेला काय अर्थ आहे? ते म्हणतात इंदापूर तालुक्यामध्ये साडेपाच हजार कोटी आणले, सहा हजार कोटी आणले, परंतु इंदापूर तालुक्यातील रस्त्याची अवस्था आपण बघितली तर अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते हे इंदापूर तालुक्यामध्ये झालेले आहेत. आणि फक्त कमिशन व्हायचं वीस टक्क्यानंतर काही ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये कमिशन केलेलं आहे. दोन हजार कोटी कमिशन ह्या तालुक्याच्या विद्यमान आमदारावर घातलेलं आहे. जवळचे कार्यकर्त्यांनी मोठे केले, कॉन्ट्रॅक्टर मोठे केले आणि जे त्यांच्यासाठी काम करतात त्यांना तरी काय देणार आणि मनीचा कॅम्प हे इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फोडलेलं आहे. आणि राहिला छत्रपती कारखान्याचा छत्रपती कारखाना हा तुझ्या ताब्यात पंधरा वीस झाला आहे, परंतु छत्रपती कारखान्यावरती कोटीचं कर्ज ह्या लोकांनी आहे आणि बचत कारखाना आहे, परंतु साऱ्या बातमी आहे की जो साखरेचा व्यापार होता त्याला थोडं पण टेंडर कमी दिलं आणि त्या या इंदापूर तालुक्यात होत्या. तुम्ही आता आम्हाला दिवाळी तुम्ही जागरून गेल्या त्याच्या आधी तर म्हणून इंदापूर जनता ह्याचा विश्वास नाही. आणि इंदापूर आपल्या भाऊच्या पाठी थोडे उभं आहे आणि परत निवडणुकीमध्ये आहे, परंतु ह्या लोकांनी आपल्याला आणण्याचं काम भावना केलेलं आहे. त्यांना माहित भावे महाराष्ट्र भावे मुख्यमंत्री आहे. जर मुख्यमंत्री झाले तर म्हणून इंदापूर आणि विमानतळ बनायचा अशी परिस्थिती या इंदापूर तालुक्यामध्ये केली गेली. आणि वीस काळामध्ये इंदापूर रस्ते केले, त्यांना विकास केला आणि दुसरी कोरोना या मलेशिया माध्यमातून त्यांनी या ठिकाणी मुलांना काम लावलं. तुम्ही काय केलं? तुम्ही एखाद्याची संस्था काढली, तुम्ही या मलेशियामध्ये उद्योग आले, तुम्ही आम्हाला काय केलं? फक्त आणले, ते पण तुमच्या फायद्यासाठी आणले ना. तुम्हाला फक्त कमिशन खायचं होतं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हा पैसा होता आणि हा पैसा काही नाही काढलेला आहे. म्हणून चेअरमॅन साहेबांचं सुद्धा या ठिकाणी त्या इंदापूर तालुक्यामध्ये आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आमच्या गावामध्ये असतील सर्व शेतकऱ्यांना पुरवलेले आहे आणि सगळा शेतकरी वर्ग त्यांच्या जे कार्यकर्ते आहेत, बापूंच्या पाठीमध्ये जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आपल्या भाऊंच्या पाठीशी ठामपणे आज उभा आहे. सुखाच्या माध्यमातून सुद्धा या लोकसभेच्या खासदारपणातून फार मोठे असे काम इंदापूर तालुक्यामध्ये झाले. त्या साहेबांनी ज्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, दोन आमदार केलं, मंत्री केलं, त्या साहेबांना तुम्ही सोडून गेलेला आहे. त्यामुळे कोर्ट तालुक्याचे जे आहे की यांना विचार केला, यांना दाखवायचा आणि भाऊंचं जे हा शंभर टक्के निश्चित आहे. आणि आमच्या गोरेगावमधून आम्ही ह्यांच्याकडे या नंबर आम्ही या ठिकाणी जास्त तुम्हाला मिळवून देणार असे या ठिकाणी गुणगान बांधलेले आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. तेवीस तारखेचा गुलाल आपलाच आहे, म्हणजे निश्चित आहे. या ठिकाणी सर्वांना एक विनंती करतो, या ठिकाणी सर्व फाउंडेशन अध्यक्ष शर्मिला चव्हाण यांचा सत्कार महेंद्र चव्हाण यांच्या होत आहे. कृपया या कार्यक्रमात सरकार या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद सदस्य यांचा सत्कार गोरेगावचे पोलीस माने गुलाब यांच्या हस्ते होत आहे. त्याचबरोबर एखाद्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ते सिंह पाटील यांचा सत्कार सनी गवळे यांनी करा यांना या ठिकाणी विनंती करतो.
यानंतर सागर बाबा पिसाळ बाबा आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि आमच्या सर्वांचे युवा नेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय राजवर्धन दादा पाटील दादा आपला देखील सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर हरिभक्त परायण बाबा महाराज महाराज आपला देखील सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
आणि यानंतर व्यक्त करणे नम्रपूर्वक विनंती. भक्त परायण बाबा महाराज हरतोडे आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
एकवीस तारखेला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमेदवार शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार हर्षवर्धनजी पाटील यांच्या प्रचारार्थ आज या बोरीमध्ये फॅमिलीमधील फॅमिलीमधील आदरणीय ताई शो फाउंडेशनच्या त्या अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे आपली इंदापूर तालुक्याची सुकन्या आदरणीय अंकिताताई पाटील ठाकरे, त्याचप्रमाणे इंदापूर तालुक्याचे सुपुत्र आदरणीय राजवर्धनजी पाटील साहेब, या इंदापूरच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट जयसिंह पाटील साहेब, वेळ बराच झालेला आहे आणि त्यांना पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय आणि त्यांना पुढच्या कार्यक्रमाला निघायचंय म्हणून जास्त वेळ घेणार नाही आहे. आणि हर्षवर्धनजी पाटील साहेब उमेदवाराला आपण मतदान करायचं आणि त्यांना आपण विजयी करायचं हे सांगण्यासाठी या ठिकाणी अंकिताताई पाटील हे त्यांचं मुख्य मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय, ते आपलं मार्गदर्शन करणार. आपली भाषणं नेहमी नेहमी आपण भाषणं करतो, नेहमी नेहमी भाषणं तुम्ही ऐकली आहे. लक्षात ठेवा सज्जन मायबापो, हे प्रामुख्यानं तालुके दोन तीन उमेदवार प्रामुख्यानं महत्वाचे ठरले जातात, पण माझ्या दृष्टिकोनातून तीन उमेदवार महत्वाचे नसून या इंदापूर तालुक्याचा एकच महत्वाचा उमेदवार कोणता तर तो हर्षवर्धन पाटील. माझ्या ठिकाणी कुणावर टीका टिप्पणी अजिबात बिलकुल करत नाहीये आणि तो माझा स्वभाव टीका टिप्पणीचा. परंतु आदरणीय ताई, आपण या बोरी गावामध्ये आता काम या बोरीमध्ये विकासाचा डोंगर जर कुणी तर असेल तर ते आदरणीय ताई फाउंडेशन मधून या बोरी गावामध्ये काम केलेलं आहे. मी या बोरी गावाला आणि गावाच्या परिसरातील सर्व तमाम बंधू भगिनींना आवाहन करतो की या वीस तारखेला राजा ऐकायचं, नीट लक्ष ठेवा, राजाचं का शिपायाचं ऐकायचं हे ते ठरवायचंय. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला राजा जर कोण असतील, या महाराष्ट्राचा राजा जर कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या महाराष्ट्राचा आहे. बंद आवाज आहे. आता ओरिजिनल महाराज आहे, ओरिजिनल कीर्तन आहे, त्याच्यामुळे ताई रामकृष्ण हरी म्हणण्याचा हा अधिकार आमचा आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी सुद्धा काय करायचं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजली तुतारी सारखी माय बापू. ताई अधिक वेळ घेणार नाही. आमच्या रामकृष्ण हरीबद्दल सांगायचा मी प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी या महाराष्ट्राचा दैवत, पंढरी या पंढरीच्या पांडुरंगाच्या पंथाचा महाराष्ट्राचा जर निज मंत्र जर कोणता असेल तर तो रामकृष्ण हरी हा मंत्र आहे. आणि तो मंत्र, या मंत्राच्या नावामध्ये किती जोश आहे, किती ताकद आहे. या जोश ताकद, या मंत्राचा परिणाम आहे तो लोकसभेला पुन्हा राष्ट्र केलाय. आणि म्हणून रामकृष्ण हरी अनुवाद. आणि आदरणीय महाराष्ट्राचा पुनरावा शरदचंद्रजी साहेब या करिता रामकृष्ण हरी तो विजय या रामकृष्ण हरी मंत्राचा. आणि रामकृष्ण हरी मंत्रामुळे आता शरदचंद्रजी साहेब महाराष्ट्रामध्ये अवघ्या थोड्या कालावधीमध्ये तर निवडून शरद पवार साहेब या रामकृष्ण हरी तुम्हाला सांगतो, रामकृष्ण हरी मंत्र आता अखंड चालू झालाय, अखंड चालू झालाय. काही माणसं एकमेकाला हरी लगेच काय म्हणतो, काय चमत्कार आहे, काय म्हणतोय? आणि पोराला, अं, सावे वाटे जाता गंगा स्नाना. कोण आहे का बाहेर? काय काय पुढचं म्हणा बरं. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. पुढचं बोला की लगेच, पुढचं बोला ना. अरे वारकरी, ए सागर बा, काय काय, अरे वारकरी, त्याचा कसा बदला की काय त्याचा बदला. मी सांगतो तुम्हाला, सापडविले वाटे जाता स्नान मंत्र दिला रामकृष्ण हरी. मंत्र कोणता दिला? रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. आणि हा मंत्र दिलाय कोणी दिला? जगद्गुरु तुकाराम महाराज हा मंत्र दिलाय. आणि कुणी दिला तर त्यांच्या गुरु बाबाजीनं त्यांना मंत्र दिला रामकृष्ण हरी. पण या मंत्राचा जप या महाराष्ट्रामध्ये माझ्या अल्पबुद्धीनं मी सांगतो, जर कुणी राम जप केला असेल तर
आपल्याला ही शिकवण दिलेली आहे की आपल्याला कोणीही काही वेडवाकडं जरी बोललं, परवा दिवशी साहेब पण पवार साहेबांनी सांगितलं, कारेला कार्य करायलाच पाहिजे का, आपण करायचं नाही, आपण राजमार्गाने जायचं, आपण कोणालाही टीका टिप्पणी कधीही करायची नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी प्रचंड आपली ताकद आणि बहुमत आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे मतदानाचा अधिकार दिला आहे, या अधिकाराचा योग्य वापर आपले योग्य उमेदवार हर्षवर्धन भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून इंदापूर तालुक्यामध्ये जोरात तुतारी वाजली पाहिजे याची खबरदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. कोणी गहाळ राहू नका, कोणीही कुठेही त्यामध्ये करू नका. थोडे दिवस राहिलेले आहेत, प्रत्येकाने आपला दिलेला भाग, दिलेला एरिया, वॉर्ड सांभाळा. उगीच दुसऱ्याच्या वॉर्डमध्ये जाऊन तिथे जाऊन प्रचार करू आणि आपलं सांभाळलं पाहिजे आपण. त्याच्यामुळे ज्या काय आता गोष्टी घडतायत या आपल्याला याच्यामध्ये बदल घडवायचा आहे. मग भ्रष्टाचार असेल, बेरोजगारी असेल, महागाई, बहिणींना जरी पैसे मिळाले तरी इथे बसलेले लाडके आमचे दाजी डबलचे पैसे तुमच्या खिशातनं गेलेले आहेत. त्याच्यामुळे आता लाडक्या भावांना दाजींना असं वाटायले की ती लाडकी बहीण योजना बंद केली, ते निदान पैसे थोडेफार तरी वाचले. सर्व भाव काय झालाय, सोन्याचा भाव काय झालेला आहे, आज दुधाला भाव नाही आहे, शेतकऱ्याला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या विरोधात हे सरकार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काय आपल्याला करून हवं आहे ते चांगल्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. फक्त त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे. एवढे महिने मेहनत घेतलेलीच आहे, अजून चार दिवस राहिलेले आहे. पूर्ण ताकद लावा, निष्ठेने, प्रामाणिकपणाने आपल्याला जे मिळायचं आहे. आपण मंदिरात बसलो आहोत, आपल्याला इथे आशीर्वाद आहे आपल्याला, आणि निश्चितपणे इंदापूरमध्येच नाही तर बारामतीमध्ये देखील तुतारी जोरात वाजणार आहे अशी मला शंभर टक्के खात्री आहे. परंतु हे सर्व शक्य फक्त आपल्या बरोबर जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यामुळे आहे. आमच्या आपल्या बरोबर मगाशी अंकिता ताई मला सांगत होत्या की आमच्या बरोबर काही लोक मला सोडून गेली. हरकत नाही अंकिता, तुम्ही एकट्या नाही आहात, आम्हाला पण खूप लोक सोडून गेली, अगदी जीवाची सोडून गेलेली आहे. त्यात एक आमचे जीवाबाचे मित्र इथे आमचे सुभाष बापू बसलेले आहेत, ते थांबले आहेत. आमचे राजाभाऊ ते त्यांचे जोडीदार आहेत, ते आम्हाला कायमचे सोडून गेले, त्याचा आम्हाला दुःख निश्चित आहे. पण असे जीवाचे मित्र अजून आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे माणुसकी, स्वाभिमान अजून लोकांनी सोडलेला नाही आणि आपण सर्वजण पवार साहेबांना आपलं दैवत मानतो, आपले कुटुंब प्रमुख आहेत ते, आणि पवार साहेबांच्या आदेशाच्या बाहेर, शब्दाच्या बाहेर आपण कोणीही जाणार नाही ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी जिथे जिथे उमेदवार दिलेले आहेत अतिशय विचार करून दिलेले आहेत. तुमच्या आमच्या गोरगरिबांच्या सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उमेदवार दिलेले आहेत. बारामती मध्ये आपल्याला युगेंद्र दादा हे पवार साहेबांनी दिलेले आहे. तुमचे देखील कडे पाहुणे नातेवाईक असतील त्यांना सर्वांना आपण विनंती करते की आपण निरोप द्यावा.
की तिकडचं सीट पण आपलं तेवढ्या ताकदीने निवडून यावा नाही, परंतु त्याच्यात देखील एक लाख मोलाचा वाटा निश्चितपणे असायला हवा. बोलायला खूप काही आहे, बराच वेळ झाला आहे, मला ती पुढे बारामती करायचं आहे, परंतु लेकीने बोलवलं होतं, लेकाने बोलवलं, मी म्हणू शकले नाही. आणि जसं आपण म्हणतो शेवटी नातं हे जागेवर असतं आणि राजकारण हे राजकारण जागी असतं. जरी अंकिता राजवर्धन आम्ही पूर्वी वेगळ्या विचार वेगळ्या एका पक्षामध्ये असू, विचार आमचे एक आहेत, मध्ये त्याला कदाचित परिस्थितीमुळे दिले नाहीये, त्याच्यामुळे ही काय लेख होती, आज आहे आणि उद्याही माझी लेख राहणार आहे. आणि त्याकरिताच आज आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ जे काम आपल्या सर्वांना आहे, त्यांची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडत असतात, असाच यापुढे देखील ते आपल्या सर्वांसाठी चांगल्या पद्धतीचं काम करतील असाच विश्वास मी आपल्याला इथे देऊ इच्छिते. आणि तेवीस तारखेला गुलाल हा.